पुणे रेल्वे स्टेशनच्या नामांतराची आता चर्चा सुरू झाली आहे. त्यातच स्टेशनला कोणाचं नाव द्यायचं त्यावरून आता वाद निर्माण झाला आहे. यासाठी तीन विविध नावं पुढे आली असून विविध राजकीय गटांकडून ही नावं पुढे आणण्यात आली आहेत. यामध्ये पुण्यातील राज्यसभा खासदार medha kulkarni यांनी यांसाठी थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव सुचवलं आहे. तर स्टेशनला महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव देण्याची मागणी Vanchit बहुजन आघाडीने केली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने गोपाळकृष्ण गोखलेंच्या नावांची मागणी केलेली आहे. काय आहे नेमकं प्रकरण पाहूया. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. medha kulkarni यांनी पुण्यात पत्रकारांशी बोलताना म्हटलं की पुणे स्टेशनला बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं अशा प्रकारची मागणी पुण्यातल्या अनेक संघटनांनी वेळोवेळी केलेली आहे. मी सुद्धा याचा पुनर्विचार आजच्या मीटिंगमध्ये केला. पुण्यातील सांस्कृतिक इतिहासाच्या ज्या काही पाऊलखुणा आहेत त्या पुणे रेल्वे स्टेशनवर दिसल्या पाहिजेत अशी मागणी मी केलेली आहे. पुणे स्टेशनचं नूतनीकरण होणार आहे त्या पार्श्वभूमीवर ही मागणी केलेली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी पुणे रेल्वे स्टेशनला गोपाळकृष्ण गोखले यांचं नाव देण्याची मागणी केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की पुणे स्टेशनचं नाव बदलू नये अशी आमची भूमिका आहे, पण द्यायचंच असेल तर गोपाळकृष्ण गोखले रेल्वे स्टेशन असं नाव द्यावं. यानंतर क्रांतिसूर्य महात्मा फुलांच्या नावांची Vanchitची मागणी. Vanchit बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अरविंद तायडे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. आज शिक्षणाची ओळख म्हणून तसंच विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख केवळ महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आणि जगभर आहे. महात्मा फुलेंच्या शैक्षणिक चळवळीमुळे झाली. आम्हाला परत आधुनिक पेशवाई नको आहे, त्यामुळे पुणे रेल्वे स्टेशनला क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे. या संदर्भात Vanchit बहुजन आघाडीने railway D R M Pune यांना याबाबतीत निवेदन दिले आहे. तसेच Prakash Ambedkar यांचा आधीचा पक्ष भारिप बहुजन महासंघ एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ही मागणी करत असल्याची माहिती मिळाली आहे. पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराच्या वादावर आता पोस्टर वॉर सुरू झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. कोथरूडच्या बाई आपणास नामांतराची एवढी कुमकुमी असेल तर बुधवार पेठचं नाव मस्तानी पेठ करा अशा आशेचे बॅनर बाजीराव पेशवे यांचं शनिवारवाड्यात वास्तव्य होतं, त्या शनिवारवाड्याजवळ बॅनर लागले आहेत. Vanchit बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून क्रांतिसूर्य महात्मा फुले यांचे नाव असलेले पुणे स्टेशनचे पोस्टर समाज माध्यमांवर शेअर करण्यात आले आहे. पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि गोपाळकृष्ण गोखले अशा तीन वेगवेगळी नावं देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पुढील काळात शासन यावर काय भूमिका घेते आणि पुणे रेल्वे स्थानकाला काय नाव देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.